चिंचल कोणतं काय म्हटलं?
पिंपरी.
पिंपरीमध्ये आली बघा ह्या ताई.
अजमेरा कॉलनी.
हा, इथं आली बघा.
हा.
तर हे बाबा बघा, 108 किलो म्हणजे 108 वर्षाचे आहेत बाबा. आणि पण मला एक मानायचे, मला एक बोलायचे, खरं बघायला गेलं ना तर हे ह्यांचे सासरे बुवाचे पप्पा आहेत, है ना?
हा, सासरे.
सासरे बुवाचे पप्पा. आजकालच्या दुनियामध्ये कोण सांभाळतं का सांगा, पण तरी सुद्धा हे आपल्या बापासारख्या ह्यांना सांभाळतात आणि अजून पण हे 10 वर्ष टिकण्यासारखे माणसं आहेत बघा.
सांगा म्हणा, माझी सून मला चांगलं सांभाळते.
तुमची सून तुम्हाला सांभाळते का चांगली?
चांगली सांभाळते.
सांभाळते ना? बघा बाबा, नाव काय तुमचं?
हा.
नाव काय तुमचं नाव बाबा?
त्र्यंबक गणपत कसं.
बघा तुम्ही.
त्र्यंबक गणपत.
बघा, किती शिकलाय तुम्ही?
काहीच नाही.
काहीच नाही.
शिक्षण नाही झालं.
ही सून कशी आहे तुमची? सांभाळते का चांगली? नात सून सांभाळते का चांगली?
काय?
सून कशी म्हणतात, मी कशी आहे?
चांगले चांगले.
चांगली आहे ना? खायला देते का पोट भरून?
खायला दोन टाईमची हा.
बघा, बिचारी आता माझ्या संग होती तर रिक्षामध्ये 10 वेळा म्हणायची, बाया माझ्या सासऱ्या बुवाला, माझ्या पप्पांना बाया मला हे करायची, चहा द्यायचा, चहा द्यायचा. किती काळजी करते तुमची. आता ही आम्ही बसली ह्याच्यामध्ये.
हा, आता काय करावं?
किती धावपळ धावपळ करू करू आली या. मला पण कुठं थांबून नाही दिलं.
हा.
चल म्हणले बघायला म्हणे. बघा आली, विचार करा भावानं बहिणींनो, तुम्ही सांगा तुम्हाला काय म्हणायचं, तुम्ही सांगा, तुम्ही ह्या कमेंटमध्ये सांगा. तुमच्या पण घरी म्हातारा माणसं आहेत, तुम्ही पण तुमच्या म्हातारा माणसा कसं सांभाळता? मी दुनिया बहुत लई लोकांच्या घरात नाही गेली, नावं घेत नाही मी कुणाची, पण अरे कुत्र्याचे दर्जा देतात, कुत्र्याचे दर्जा. आणि नुसतंच मोठीपणा, पुढारी म्हणतात आम्ही स्वतःला पुढारी, पण तुमच्या घरात नाही म्हाताऱ्या माणसाला तुम्ही कसं वागणूक देता? सगळ्यांना माहिती आहे. आता मी कुणा कोणाच्या घरी गेली.
बिझनेस करून परत
अजून बिझनेस करते एवढा मोठा ती बिचारी. बघा, माझ्या पण मसाला घेतला, अजून पापड, लोणचं, आचार कुठं काय असेल ती विकती घरगुती. तिला विचार तसं काम करायची गरज नाही, तिचं खूप चांगलं आहे. बघा, एवढा मोठ्या सोसायटीमध्ये त्याचं घर आहे. मला बिचाऱ्याने किती आग्रह केला ह्यांनी मला, तेव्हा मी आली ह्यांच्या घरी. येत नव्हती मी घरी, नको बाय नको बाय म्हणायची, कुणाचं घर काय कोणाचं काय, पण सगळीच लोक तशी नसतात एकदम, माहिती आहे का? बाबा, मला भेटून कसं वाटलं तुम्हाला?
चांगलं वाटलं म्हणा भेटून.
हा.
ह्यांना भेटून चांगलं वाटलं ना?
चांगलं वाटलं.
आशीर्वाद द्या.
आशीर्वाद द्या मला, लवकर चांगलं माझं होऊन द्या.
हा.
<laughs> बघा भावानं बहिणीनं काय जिंदगी
ताई, साईबाबाला बघितलं यांनी शिर्डीच्या.
बघा, पण आहे त्यांच्या रूपात साईबाबा दिसतात मला. मी तेच म्हणणार होते, साईबाबा आहेत आपले.
साईबाबा बघितलं यांनी.
साईबाबाचं एक गाणं म्हणा की.
नाही नाही.
गाणं साईबाबाचं.
गाणं नाही येत. हरिपाठ म्हणतात, हरिपाठ म्हणा, हरिपाठ.
बरं, हरिपाठ म्हणा, हरिपाठ.
हरिपाठ.
जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी. हा, जय जय राम बोला.
जय राम.
हा, जय जय राम
हरे मुके मना, हरे मुके मना.
पुण्याची गणना कोण करी.
राम कृष्ण हरी. जय जय राम कृष्ण
कृष्ण हरी, ठोबा रुक्माई.
टोबा रुक्माई.
जय जय ठोबा रुक्माई.
गोपाल कृष्ण.
टोबा रुक्माई.
बघा भावानं बहिणींनो, तुम्हाला कसं वाटतंय बाबांना भेटून नक्की कमेंटमध्ये सांगा.
कृष्ण.
हा.
तुम्हाला दिसत ना बाबाच्या रूपामध्ये एकदम साईबाबा, साईबाबा मी चरणी, काय ते म्हणतात गाणं होतं किंवा पायी पायी मी तू, काय तू कोणचं गाणं
हा. हा. मला नाही येत ते.
ते गाणं आहे बघा, मला आता लक्षात आहे नाही.
हा.
साईबाबाचं एक बाजू आपण पायी पायी जाईन मी ते, तुला खांद्यावर नेईन तुला पालखीत मिरवीन, असं ते गाणं आहे, मला लक्षात नाही गेलं आता बघा.
हा हा. हा हा.
ते मला पण लय आवडतं गाणं. तसं साईबाबा तुम्ही दिसताय बाबा. बाबाचं एकदम टकाटका अजून पण आहे. किती वय आहे तुमचं? वय किती आहे? वय
100.
100.
100 बघा, 100 गाठला. असं काय तुम्ही खाल्लंय?
अजून बी चालतात.
अजून बी चालत्यात, अजून बी टकराव टकराव पळत्यात.
<laughs>
बाबा आता चहा प्यायला चला बाहेर,
हा.
हा, चहा प्यायला बाहेर चला म्हणतात.
चला
हॉलमध्ये.
चालता येत नाही.
नाही, इथं इथं हॉलमध्ये.
हॉलमध्ये, बाहेर बाहेर पटा.
हा.
मंदिरात, मंदिरात, आपल्या मंदिरात.
हा, आपल्या मंदिर हा.
बघा बाबांना घेऊन चालते ते तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न मी करते की बाबा कसं चालतात ते तुम्ही बघू शकता. बाई ते बाबा तुम्ही असं काय खाल्लंय की तुम्ही अजून बी टकराव टकराव घोड्यागत पाळणार?
अरे पातळ रशाच्या भाज्या आणि भाकरी खातेत, चपाती खातेत, बाकी काय खात नाही.
<laughs> बघा बघा बघा.
हा.
नाही पण तुम्ही खरं तुम्हाला मानायला पाहिजे, तुम्ही सांभाळता ना, देव तुमचं कल्याण करेन.
हा.
खरं सांगते, देव तुम्हाला कधीच काय कमी पडून नाही देणार. माहिती आहे का देव आहे ना काय बघतो हो.
हे माझ्या वडिलासारखे आहेत ते.
आणि दुसरी गोष्ट, जर आपण म्हाताऱ्या माणसाला चांगलं सांभाळणार ना तेव्हा आपण उद्या पण आपण म्हातारे होणार आहे.
माझे वडील आहेत. हा.
जसं ह्यांनी ह्यांची काळजी घेतल्यानंतर परमेश्वर ह्यांची काळजी घेणार. खरं सांगते ताई, तुम्हाला सांगते, माझ्या रूपात तुम्हाला परमेश्वर बोलतात.
हा.
हो का? देव माणसामध्ये आहे, देव तुम्हा आम्हामध्ये आहे, देव दगडामध्ये आहे, देव सगळ्यामध्ये आहे. देव ह्या माझ्यामध्ये आहे, देव ह्यांच्यामध्ये आहे, देव ह्यांच्यामध्ये आहे. मी आता ह्यांच्या घरी कधी म्हणजे यायचा काही योगायोग नव्हता, पण कसं एक योगायोग कसा झाला की ह्यांनी माझ्याकडून मसाला घेतला, मी त्यांना भेटली, त्या मला भेटल्या, त्यांचं माझं कॉन्टॅक्ट झालं, बोलणं चालणं झालं, त्याच्यामुळं मी ह्यांच्या घरी आले आणि बाबांना भेटायला, म्हणजे मला साईबाबा भेटले.
हा. तुम्हाला भेटायला आलेत त्या.
हा हा, चांगलं आहे, चांगलं आहे.
हा साईबाबा मला भेटले. ठीक आहे भावांनो, चला आता आपण ताईंच्या घरी चाय बनवूया. मी ताईला चहा बनवून पाजते. मी ताईंची मी मुलगी आहे एकदम. ठीक आहे, चला मग आता बघा त्यांना स्पेशल रूम, बेडरूम, अजून बेड बीट, चादर बिदर, गादी बिदी बघितलं का?
हा.
अजिबात असं मोमो गादी वाटलं का, मोमो वाटलं बाया. हो का? अजून बाल्कनी स्पेशल त्यांना बसायला उठायला बघितलं का?
स्पेशल.
हे बघा त्यांची झाडं नवीन, त्या साईडला गार्डन आहे, त्या साईडला बघा गार्डन बिर्डन आहे बघा.
इकडे गार्डन आहे. इथं गार्डन आहे.
किती भारी वाटते घर, एकदम सुंदर वाटते एकदम.
हे बेलाचं झाड आपाप आले.
हो का? बेलाचं झाड आपोआप आले बघा ह्यांच्या.
आपाप आले. हो का, तीन पानाचं महादेव.
बघा बघा महादेवाचं
हो, किती मोठं.
बघा
आणि हे वरचे शेंडा कापून लावलं ना, हो का, हे पण फुटले.
बघा बघा किती छान आहे बघा.
हे पण फुटले.
बघितलं? ऐकलं बघा, मी फोटो काढते.
चला काढला.
लईच अवतार झालाय आज.
आताच बाहेर ना आलोय आम्ही, हातपाय पण नाही धुतलं, काहीच नाही. तर चला बघा, असं नाही की त्यांनी त्यांना कुठं आज अलग रूममध्ये ठेवल्यात किंवा बाल्कनीमध्ये झोपवलेत, असं काहीच नाही. बघा चांगला बेडरूम आहे, चांगलं कपाट आहे बघा, चांगला एवढा मोठा आरसा आहे. बाबा रोज बघतात आरशामध्ये बघा, बघितलं का? अगो बया बया, आरसा बाबा एवढा मोठा तुम्हाला आय.
बाबांना आरसा.
बघा बाबांना पण आरसा आहे. चला
बाबांना हे राधाकृष्णाची सेवा.
बघा ते फोटो आहे राधाकृष्णाचा बघा, मस्त आहे एकदम टका टका, फॅन बिन सगळं लावलंय.
बाबाची तिजोरी बघा.
बाबाची तिजोरी बघा मला गावली, बाबा मला तुमची तिजोरी गावली, बाबाची तिजोरी गावली. बाबा गोळ्या मग तिजोरीमध्ये पैसा आहेत की?
गोळ्या गोळ्या येतात.
आ
गोळ्या खायच्या गोळ्या.
गोळ्या आणते आणते.
आणि ते पैसे कोणाचे आहेत?
काय गोळ्या येतात गोळ्या.
<laughs> अच्छा अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
बीपीच्या गोळ्या खातात ना.
बाबांची तिजोरी दाखवली आईने. चला चला बाबा, जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, पांडुरंगा विठ्ठला विठ्ठला, जय श्रीराम.
रामकृष्ण हरी. रामकृष्ण.
<laughs> ताईंच्या घरी मी आली बघा, मसाला द्यायला आलती. तर बघा त्यांचा देवबाप्पा तुम्हाला दाखवते, किती सुंदर देवबाप्पा आहेत, तुम्ही बघू शकता. बघा असं नाही की मी त्यांना सांगून आले, बायच्यान त्यांच्या घरी मी आली या. बघा जय आई अंबाबाई महाराजने, काळूबाई महाराजने, माझं काही चुकलं असेल तर मला क्षमा करा आई, माझं चांगलं होऊन दे गाय आता मातोश्री. बघा तुम्हाला दाखव, थांबा. बघा आई अंबाबाई महाराजने माझी, बघा देव किती सुंदर आहेत, बघितलं बघा. असं वाटतं की आत्ता देवबाप्पा आणलेले आहेत सगळे. बघा बघितलं का किती छान, वाव किती मस्त दिवा बिवा, वाव. ह्याला काय म्हणतात आई?
हे श्रीयंत्र आहे.
हो बघा बघा किती भारी देवबाप्पा आहेत बघा.
श्रीयंत्र.
बघा आणि सगळं चमकतात, असं नाही की हे आहे बघा हंडा कैशी देवबाप्पाची, हो का बघा.
तुळजापूरची आई आपली.
बघा साईबाबा की जय हो. बघा वा समया बिमया किती एकदम मस्त पैकी एकदम.
नवसाला पावलेल्यांनी आणले.
बघा
हो, याच्यात पण किती भांडीत हो.
बघा देवबाप्पाची भांडी आहेत ह्याच्यात पण देवाची, आणि देवासाठी जागा केली बघा मावशीने.
देवाची.
बघा किती आहे बघा पांडुरंगा विठ्ठला पांडुरंगा. बघा आईला मी हे आहे ताट पण आहे, हळदी कुंकू आहे, सगळं आहे बघा. बघितलं बघा आमच्या फॉलोअरचं घर किती छान आहे बघा. आई अंबाबाई महाराजने काय चुकलं असेल तर माफ कर ग बाई, सगळी इरापिरा दूर कर ग आई, चांगलं दे ग सगळ्यांचं, माझ्या फॉलोअरचं पण चांगलं कर. बघा बघा किती भारी वाटतंय ना. त्यांचं तुमचं घर दाखवते बघा, हे त्यांचं घर आहे बघा, भारी वाटतंय ना बघा. वा व्हेरी नाईस. सॅमसंगचा फ्रीज बघा कसला चमकतोय टकाटक. बघा त्यांची भांडी कशी आहेत, बघितलं बघितलं, भांडं बिंड पाणी बिणी सगळं आहे.
चहा बनवते मस्त आलं.
चहा बनवते चहा. तुम्ही घाई करू नका, आराममध्ये करा. आपल्या कुठं जायचं नाही. दिवस आपला आहे, रात आपली आहे, घाई करू नका. काय बरोबर आहे का नाही? जिंदगी पुन्हा नाही, माहिती आहे का?
हा.
जिंदगी एक बार आती, बार बार जिंदगी नाही आती, आहे का नाही?
बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही? आज हा मग.
ताई माझ्या घरी आली ना, मला लय बरं वाटलं.
नाही नाही, मला त्या दिवशी मी आलती स्वर्गातला, मला लय आग्रह केलता, पण मी मला नको आता कशाला, मी ओळखत नाही जास्त काहीच नाही. पण आता आज पण त्या मला भेटायला आल्या, मग त्यांना मला चला तुमच्या घरचं तुमच्या घरी तुम्हाला भेटून येते, तुमचं घर पण बघून येते एकदा, माहिती आहे का? बघा
का हो का हो, कशी फिरते दाखवा.
तका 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 बाबा फिरायला लागले, तुम्हाला दाखवत बघा.
इकडे येतील आता, येतील.
तका आता येतात, तका उभा राहिले बाबा, बघितलं का? येतात बाबा, दाखवत बघा. बघितलं? सगळं आहे, छान छान आहे त्यांचं घरदार, सगळं छान आहे एकदम. आई मातृश्री तुला काही कमी नाही पडून देणार. तुम्ही त्या आजोबाला सांभाळता चांगलं, लय भारी काम करता तुम्ही, माहिती आहे का? बघा घर बार सगळं चांगलं आहे, बघितलं का? टाका टाका.
गोड आवडतो चहा गोड.
हं? हा गोड गोड गोड. चला आता चहा पिऊया आपण. ह्याला म्हणतात दम बिर्याणी, ठीक आहे. आता उकाळ ठोंबा आपला गावरान बघा, मस्तपैकी पाटा आहे. याने पाटा लय भारी घेतला, एक नंबर पाटा आहे. तर मला पण आवडला इथं पाटा. तर चला आता बिर्याणी मस्तपैकी तयार झालेली आहे, सगळी साफसफाई करून घेऊया. कारण कसं आहे, जेव्हा जेवण बनतं तसं इकडे पसरा होतो, प्रत्येकाच्या घरी तीच आहे. तेव्हा कमेंट करताना विचार करा, कमेंट करा. तुमच्या पण घरी घरोघरी मातीच्या चुली आहेत, बरोबर आहे की नाही?
घरोघरी मातीच्या चुली.
तर तुम्ही म्हणता एवढा पसरा पडला हे करा, आता काम करणार तर पसरा होणार, ठीक आहे. तेव्हा मी तुम्हाला आधीच सांगते ॲडव्हान्समध्ये, ठीक आहे. चला मग बाय बाय. खाताना तुम्हाला आता व्हिडिओ दाखवते, छोटा क्लिप दाखवीन एकदम, ठीक आहे. आता हा बिर्याणीचा व्हिडिओ कसा वाटला कसा नक्की कमेंटमध्ये लिहायला विसरू नका, ठीक आहे. तर चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये, बाय. बघा पितळाच्या भांड्यामध्ये पाणी दिलं बिचारी मला प्यायला बिला, बोलती फ्रेश हो, आंघोळ कर. नको नको आता म्हटलं काय नको म्हणलं. बघा आणि हा आईसुद्धा आहे ना, चकल्या बिकल्या कुरवड्या पापड हे सगळ्या विकतात. जर तुम्हाला घ्यायचं असेल ना तर नक्की सांगा कमेंटमध्ये, तुम्हाला मी नंबर देते आईंचा. हे बघा, आणि कुरवड्या पापड चकल्या बिकल्या सगळं काय विकतात बघा ह्या, ठीक आहे. आणि घरी बनवतात डिंकाचे लाडू बनवतात, मसाला पण विकणार बघा.
हे काय असे लाडू बनवते.
बघा छान आहे एकदम आहे.
चितळ्याचं तूप वापरते मी.
बघा बघा हे डिंकाचे लाडू, बघा डिंका एवढं नको, अर्धा वर्ष थोडासा देतो कर, नको एवढं नको, थोडासा बारकसा मी तू तर नाही बाई
खा खा. खा ना. गरम पाणी काढले मी.
बघा खाते हा? मस्त आहे
कशात गावरान तूप आहे. तूप दाखवत दाखवते तूप.
गावरान. बघा गावरान तूप. तुम्ही तूप कुठून मागवता?
हा,
तूप कुठून मागवता?
मी आणतेच कुठून तरी साहिलची पप्पा.
बघा एक नंबर आहे. मला दिलं ते एक त्यांनी दिलं थैलीत घालून.
लय छान लागतं.
मस्त आहे ना? लय आवडतात लोकांना, मारवाडी लोक घेतात माझ्याकडे.
एक नंबर. चला बाबा, हे अन्नपूर्णा देवीचा दिवा किती भारी वाटते ना.
कोड कोड.
बघा किती छान वाटतोय ना दिवा. चला चहा प्यायला बनवला आईने चहा. तुम्ही नाही घ्या चहा, घ्या घ्या चहा बनव, पेना करते पेत्यात. आणि चकली पण बघा मस्तपैकी चकली यमी यमी.
चकली खा ना.
यसला पण दिली ज्यांनी कुरवडी पापड सगळे यसला दिलंय. तुम्हाला दाखवते मी एकदा. कसं वाटतंय? छान वाटतंय ना? हे पण गिफ्ट भेटलंय मला. बापा नको आता, बाद झालं. मस्त वाटते पण काय पण म्हणा, खूप लोक मला प्रेम करतात खरंच. चला तुम्हाला दाखवते अजून, तुम्हाला दाखवते मला आईने कशासाठी घरी बोलवले ते तुम्हाला मी दाखवते. सरप्राईज आहे, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. आता चहा पितो जरा निवांत, 2 मिनटं बोलतो बिलतो, ठीक आहे. चला बघा आजोबा आले. बसा बाबा बसा. चकली खाता का? चकली नाही चावत मला, बसा.
नाही चावत त्यांना.
चावत नाही ती.
बघा बघा 100 वर्षाचे माझा आजोबा आहेत. 100 वर्ष कशाला म्हणतात
लाडू देऊ का? लाडू, लाडू देऊ? लाडू देऊ का लाडू?
बघा
नको आता काही काय.
बघा. नाही चांगलं बाबा, माहिती मी तुम्हाला बाबा माझी नजर नाही लागाय पाहिजे, नजर कर बाई.
नाही लागत, नाही लागत.
<laughs> नाही खरं सांगते मग मानते बाबा.
सगळे सगळे लोक.
अरे 50-60 वर्षाची माणसं पटापटा मरतात. 100 वर्ष झालं बाबांना.
100.
बाबा बसा. बघा विचार करा तुम्ही भावांनो, शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. हा बाबा खरंच मान नाही पाहिजे, माहिती आहे का? मान नाही पाहिजे तुम्हाला एक नंबर.
हा.
काय खाल्लं असं तुम्ही? हा दात सुद्धा आहेत तसंच चांगलं अजून त्यांचं. हा बाबा कोणत्या चक्कीचा आटा खाला तुम्ही सांगा लवकर.
<laughs> हा? गव्हाच्या चपात्या खातो म्हणा, गव्हाच्या चपात्या.
बघा
चपाती खातो म्हणा, चपाती. ते म्हणतात काय खाता?
चपाती.
बघा चपाती चावती का?
चपाती. नाही, काला करून काली
तू बारीक करून देते, बारीक करून दुधात.
बघा बाय माझी मिक्सरमध्ये बारीक वाटून देते खायला, विचार करा.
मिक्सरला वाटून देते.
हा नाही देव तुझं कल्याण करण बाय, माहिती आहे का? खोटं नाही बोलत. देव तुझं कल्याण करून तुला कधी काय कमी पडणार बघ. मी तुला सांगते आई मातृश्री समज माझ्या रूपात तुला बोलते मी समज. देव माणसामध्ये आहे, देव तुम्हा आमामध्ये आहे, माहिती आहे का? मी तर कशा इकडे येते पण मला देवाने इकडं पाठवलं. जनता पण तर सांग ही बाई किती माऊली आहे. ही बाई आपल्या सासऱ्या बुवाची, म्हणजे माझे सासऱ्याचे सासरच ना, सासरे तुमचे ना?
सासरे, सासरेत माझे.
हां बघा यांचे सासरे आहेत, किती सेवा करते विचार करा.
जाऊ का?
विचार करा तुम्ही.
हळू. हळूच जावा.
सांभाळून जावा बाबा हं?
हळूच जावा.
बघा, मी बघितलं, खूप लोकांचं बघितलं, कोण म्हातारा माणसाला सांभाळत नाही नीटनेटकं. तुम्ही कमेंटमध्ये सांगा भावांनो, तुम्हाला काय वाटतं माहिती आहे का? ह्या माऊलीच्या रूपात म्हणजे बघायला गेलं ना, मी खोटं नाही बोलत, ह्या माऊलीच्या रूपात एकदम एकदम अन्नपूर्ण देवी आहे मला लागेल. म्हणजे आता काय, आता बघा, मी तर माझ्या घरी गेला तर बोलेन मी चार शब्द, ठीक आहे. तर चला, आता एवढं इथं थांबवते, अजून मी तुम्हाला दाखवते एकदम, ठीक आहे. चला चला भावानं बहिणीनं, आता मी इथं आलते एकदम चिंचोली, चिंचोली पिंपरी चिंचोली आलती मी. आता आई मला उबर बुक करून देतात मला, ठीक आहे. तर मी चालली आता माझ्या घरी, का तर आता ह्याला चालली आहे, कुठे नवले ब्रिजला चालली, तिकडे माझ्या घरी चालली मी.
हा, इधर आना, चिकन का दुकान है, सामने आओ इधर इधर.
तर आईला सोडायला आलती मी इथं, ठीक आहे. तर बघा, खूप चांगला एरिया आहे पुणे एरिया, खूप एकदम एकदम मस्तपैकी. तर आईच्या एरियामध्ये मी आले आणि एवढा मस्त एरिया आहे ना, खूप छान वाटतं एकदम, एक नंबर एकदम एरिया आहे एकदम. चला आई, आईला भेटतो, सोडून चालली आता मी. <laughs> आई खूप चांगली, आईने माझी खूप खातरदारी केली, मस्त गरम गरम पाणी हात पाय तोंडाला लावलं, नटापटा करायला सांगितलं, केस विचारा कंगवा दिला, हे केलं ते केलं, खूप चांगलं आहे ना आई. चला आली वाटतं, आली काय, आली. चला जाऊ काय, ते उभं बघतात ना आई जरा, त्याच्यासाठी येते.
नंबर किती आहे गाडीचा?
थांबा मी सांगते. रिक्षावाल्याची आम्ही वाट बघत होतो, आई चालली, आईला राहायला लागली. <laughs> चला जाऊ काय, बाबांकडे लक्ष द्या. आणि पुन्हा आता मी हा पुढच्या फोन करते आणि बाबाला पण सांगा मी चालले गेले.
हा, पोहोचल्या फोन करा.
चला चला जाऊ का, चला बघू का, चला.
बसा, घरी पोहोचल्या परत व्हिडिओ करून फोन करा मला.
हा व्हिडिओ कॉल करते.
हा, चलो, बाय बाय बाय.
चला बाय आई. हा चला चल बाबू.
कात्रज है क्या?
हा कात्रज, कात्रज ते आंबेगाव असं काय बोलतात ना. चला जाऊ का,
नीट न्या बरं का, सांभाळून.
आंबेगाव ना.
हा, व्यवस्थित सोडा.
चला बाय बाय. हा बाय, जावा सांभाळून घरी जावा, काळजी करू नका, मी परत येते तुमच्या घरी.
हा, जा.
बाय बाय बाय. हा चला भावा, बघा खूप लोक मला जीव लावणार लोक भेटले मला लाईफमध्ये. तर चला आता घरी पोहोचता तुम्हाला मी दाखवते, ठीक आहे. चला बघा पुन्हा कसं वाटतंय पुन्हा, एक नंबर पुन्हा आहे तुमचं, तुमचं नाही म्हणजे आपल्या सगळ्यांचं पुन्हा, मराठी लोकांचं पुन्हा. बघा किती छान वाटतंय. चला माझा माल सगळा खपला, सगळा माल सगळा संपला. 55 किलो मी माल आणला होता, सगळा झाला. आता आपण आता 2 दिवस मस्त एन्जॉय करणार मी, मस्त पैकी फिरणार बिरणार आणि धमाल करणार आणि मग गावी जाणार, ठीक आहे. तर चला शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. अजून एक ब्लॉग येणार आहे, ठीक आहे. चला त्या ताईंच्या घरी गेल्या, खूप खूप प्रेम केलं त्या ताईंनी मला, खूप भारी आहे ताई. ऑलोचा यायचं जायचं खर्च बिचाराने केला, मला गिफ्ट दिलंय तिने मस्तपैकी. त्याच्यामध्ये गिफ्ट आहे बघा, किती भारी गिफ्ट आहे ना. मग नाद नाही करायचा आमचा. वाव वाव, आता मला एकच म्हणायचं, मला कितीही कुणी काही कमेंट केलं ना, मी कमेंटला उत्तर देत नाही बसणार, कारण की मला ना लोकांच्या मनामध्ये घर करायचंय आणि त्यांचं प्रेम घ्यायचंय मला. आणि तुम्हाला जर मसाला पाहिजे असेल तर तुम्ही माझ्या गावी येऊ शकता, घेऊ शकता इथं. ठीक आहे, बाय बाय, लव you.